नमस्कार, मी MS Chaudhari, सहाय्यक सरकारी अभियोक्ता, अहमदनगर. मित्रांनो, भारतीय गृह विभागाअंतर्गत जे BPRD म्हणजेच Bureau of Police and Research and Development यांच्याकडून ज्या नवीन कायद्याअंतर्गत जी आपल्याला व्हिडिओग्राफी कशी करावी, त्यासाठी घेण्याची काळजी काय असावी, या संदर्भात जी काही SOP तयार देण्यात आलेली आहे, त्या SOP संदर्भातलं आपलं हे आजचं डिस्कशन आहे की व्हिडिओग्राफी ही कशी करावी, त्यानंतर व्हिडिओग्राफी झाल्यानंतर त्याची पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, या संदर्भातली हे जी SOPने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्या संदर्भातली ही आजचं हे डिस्कशन आपलं असणार आहे. तर भारतीय गृह मंत्रालयाने नवीन कायद्याचे पालन करण्याकरता आतापर्यंत 2 SOP आपल्याला दिलेले आहेत. BNSS नुसार पोलीस बांधव यांना घटनास्थळावर ची व्हिडिओग्राफी करणं हे पुढील 5 वर्षापर्यंत ऐच्छिक केलेली आहे, बंधनकारक नाही, हे लक्षात घ्या. फक्त पुढील 5 वर्षापर्यंत आपल्याला ती बंधनकारक नाही हे लक्षात घ्या. आणि शोध व जप्ती म्हणजे Search आणि Seizure म्हणजे BNSS चे कलम 105 व 185 अंतर्गत व्हिडिओग्राफी करणे बंधनकारक किंवा अनिवार्य केलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. व्हिडिओग्राफी कशी करावी आणि ती सुरू करण्यापूर्वी आणि करत असताना आणि ती झाल्यानंतर काय करणे गरजेचे आहे याबाबत आपल्याला SOP मार्गदर्शन करते. जर ई साक्ष व्यवस्थित चालू असेल, जे ई साक्ष हे जे ऍप्लिकेशन आहे हे जर व्यवस्थित चालू असेल तर त्याचा उपयोग करावा, नाहीतर जी SOP जी दिलेली आहे ते SOP चे मार्गदर्शक तत्व चे पालन करून ती व्हिडिओग्राफी करणं हे आपल्याकडून अपेक्षित आहे. या संदर्भात आपल्याला जी नवीन SOP आहे तिच्या पेज नंबर 9 वर जर तिचं आपण अवलोकन केलं तर असं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच ई साक्ष ज्यावेळेस आपल्याकडे ते ऍप्लिकेशन चालू असेल, व्यवस्थित चालू असेल, त्यावेळी आपण ई साक्ष्याच्या माध्यमातून ती व्हिडिओग्राफी करणं अपेक्षित आहे. अन्यथा जे SOP ने आपल्याला गाईडलाईन दिलेले आहेत त्याप्रमाणे आपण करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा, काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे मुद्दे आपण इथे बघूयात. जोपर्यंत स्पेशलाइज कॅमेरा आणि व्हिडिओ उपकरण उपलब्ध होत नाही तोपर्यंत मोबाईल फोन ने व्हिडिओग्राफी व फोटोग्राफी करावी.
तसंच मेमरी कार्ड जर त्या मोबाईल फोनमध्ये किंवा कॅमेरामध्ये जर मेमरी कार्ड हे इन्सर्ट होत असेल आणि त्याचा उपयोग करून जर आपण व्हिडिओग्राफी करत असणार तर ते मेमरी कार्ड हे रिकामं आहे, क्लीन आहे याची खात्री करा. म्हणजे त्यामध्ये कोणतंही आधीचा कोणताही फोटो किंवा कोणतीही व्हिडिओग्राफी त्यामध्ये नाही याची खात्री करा. मेमरी कार्ड, पेन ड्राईव्ह हे write once read many times असं घ्यावं. बघा मित्रांनो, बाजारामध्ये आपण ज्यावेळी मेमरी कार्ड किंवा DVD घ्यायला जाऊ तर त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येईल की अशी काही पेन ड्राईव्ह आणि अशी काही DVD आहेत की ते फक्त एकदाच त्याच्यामध्ये व्हिडिओग्राफी होऊ शकते किंवा त्यानंतर ती पुन्हा पुसून वॉशआउट करून पुन्हा त्यावर व्हिडिओग्राफी किंवा फोटो हा घेता येत नाही. म्हणजे तो एकदाच त्यांचा उपयोग होतो, नंतर उपयोग त्याचा होत नाही. अशाच पद्धतीचं म्हणजे write once read many times असं मेमरी कार्ड किंवा पेन ड्राईव्ह आपण हा घेतला पाहिजे. मोबाईलचा पुढील कॅमेरा हा कमीत कमी 3 मेगापिक्सल व मागील कॅमेरा जो असेल तो 8 मेगापिक्सल असा असावा, असं नवीन जी SOP आहे तिच्या पेज नंबर 16 व 17चे अवलोकन करता असं दिसतंय. तसेच सील व पंचनामा जे आपण आवश्यक जे साहित्य असतं ते आपण घेऊन जाणं हे आवश्यक आहे. जी लोक उपस्थित असतील, ज्या व्हिडिओग्राफी ज्या ठिकाणी करणार आहोत आपण त्या ठिकाणी जी लोक उपस्थित असतील त्यांना व्हिडिओ रेकॉर्डिंग प्रोसेस बाबत स्पष्ट कल्पना द्या. व्हिडिओ व फोटो घेताना कॅमेरा हलणार नाही याकरता स्टॅबिलायझर किंवा ट्रायपॉड याचा उपयोग करावा. तसंच व्हिडिओग्राफी करताना पोलीस अधिकारी, पंच आणि साक्षीदार यांच्या व्यतिरिक्त तिसरी कोणतीही व्यक्ती त्या ठिकाणी हजर नाही याची आपण दक्षता घ्यावी. पुढचा आपला प्रश्न असेल की व्हिडिओग्राफी सर्च आणि सीझर दरम्यान व्हिडिओग्राफी करताना काय काळजी घेतली पाहिजे? तर बघा मित्रांनो, व्हिडिओ रेकॉर्डिंग ही घटनास्थळी प्रवेश करण्याच्या आधी सुरू करा आणि जो कोणी व्हिडिओ रेकॉर्ड करत असेल त्यांनी आधी मोबाईलचा फ्रंट कॅमेरा ऑन करून स्वतःचा फोटो घ्या. याचा सांगण्याचा उद्दिष्ट एवढाच की त्या ठिकाणी तुम्ही त्या स्वतः तुम्ही ती व्हिडिओग्राफी केलेली आहे ही आपण कोर्टामध्ये प्रूव्ह करू शकू. पुढे डेट, टाइम, स्थळ ज्या ठिकाणी आपण व्हिडिओग्राफी करतात ते ठिकाण किंवा आणि केस आणि वॉरंट, जर तुमच्याजवळ जर वॉरंट असेल तर त्याचा तपशीलवार माहिती देणे अपेक्षित आहे.
शक्य असल्यास व्हिडिओ अक्षांश व रेखांश आणि वेळसह रेकॉर्ड करावा. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे घोषणा करा की सर्च व सीझर सुरू होत आहे. व्हिडिओ करताना बोलू नये. ऑडिओ रेकॉर्डर ऑफ करावा आणि व्हिडिओ करत असताना त्या ठिकाणी उपस्थित असणारी इतर अधिकारी किंवा व्यक्ती यांच्या जवळ असलेले माईक असणारे साधन बंद असल्याची खात्री करावी. जर मोबाईलच्या साहाय्याने व्हिडिओ घेत असाल तर मोबाईल हा एरोप्लेन मोडला टाकावा, जेणेकरून तुम्हाला येणारे कॉल हे व्हिडिओ डिस्टर्ब करणार नाही. ही संपूर्ण माहिती जी आहे ही SOP मध्ये दिलेली आहे, ती आपण सांगतोय. पुढे सर्च दरम्यान जर काही वस्तू जप्त केली तर तिच्यावरील विशिष्ट खुणांसह क्लोजअप फोटो घ्या. सीझर मेमो तयार करताना आणि साक्षीदार त्यावर सही करत असतानाचा व्हिडिओ घेणे अपेक्षित आहे. तसंच याची खात्री करा की व्हिडिओ हा सर्च ऑपरेशन सुरू होण्यापासून तर पूर्ण होईपर्यंत कोणत्याही व्यत्ययाशिवाय व्यवस्थित रेकॉर्ड झाला आहे. रेकॉर्डिंग ही सर्चचा सारांश दिल्यानंतर बंद करावी. म्हणजे रेकॉर्डिंग जर तुम्ही बंद करत असाल तर त्या ठिकाणी कुठे तुम्ही ती रेकॉर्डिंग केली, काय तुम्हाला त्या ठिकाणी मिळून आलं, हे सर्व हे थोडक्यात त्या ठिकाणी सांगायचं आणि त्यानंतर ती रेकॉर्डिंग जी आहे ती बंद करावी. असं SOP जी आहे तिच्या पेज नंबर 38 वर हे आपल्याला मार्गदर्शन दिलेलं आहे. प्रत्येक फोटो आणि व्हिडिओची हॅश व्हॅल्यू पंचनाम्यात व केस डायरीमध्ये लिहिणे बंधनकारक आहे. मित्रांनो, हॅश व्हॅल्यू ही कशी काढावी याबद्दलचा आधीच एक व्हिडिओ आपला अपलोड केलेला आहे आमच्या ई-लर्निंग प्रॉसिक्युशन चॅनलवर, तो आपण बघू शकता. सर्च व सीझरचा व्हिडिओ करत असताना वापर केलेला कॅमेरा आणि मेमरी कार्डचे वर्णन तसेच कॅमेरामध्ये सेट केलेला टाइम आणि डेट सीझर मेमोमध्ये लिहिणे बंधनकारक आहे. तसेच कॅमेरा, मेमरी कार्डचे वर्णन आणि कॅमेरामध्ये सेट केलेला टाइम आणि डेट हे कॅमेराने जो काही कॅमेरा जो निर्माण केला असेल हे तो कॅमेराचे वर्णन आणि डेट आणि टाइम सोबत मॅच होणे गरजेचे आहे, तशी आपण खात्री करावा. बघा, कोणताही व्हिडिओ तुम्ही घेत असाल तर त्यावेळी तो व्हिडिओचं जर तुम्ही डिस्क्रिप्शन जर बघितलं, ज्याला आपण प्रॉपर्टीज म्हणतो, त्यामध्ये कोणत्या कॅमेराद्वारे, कोणत्या मोबाईलद्वारे, किती वाजता, किती कोणत्या तारखेला हे व्हिडिओ घेतलाय किंवा फोटो घेतलाय या संदर्भातलं संपूर्ण एक पेज त्या ठिकाणी येत असतं. तर ही गोष्ट आपण लक्षात घ्या की जो तुम्ही टायमिंग जो तुम्ही लिहिणार आहात तुमच्या सीझर मेमोमध्ये तो टायमिंग आणि आपल्या मोबाईलमध्ये असणारा टायमिंग जो स्वतः मोबाईल हा तयार करत असतो तो टायमिंग किंवा डेट किंवा त्याचं जे काही मॉडेल हे संपूर्ण तेच आहे याची खात्री करा. सीझर मेमो तयार करत असताना आणि त्यावर सही घेत असताना व्हिडिओ घेणे अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही सीझर मेमो तयार कराल त्यावेळी पंच आणि इतर कोणी व्यक्ती त्या ठिकाणी हजर असतील त्यांच्या तुम्ही सह्या त्या सीझर मेमोवर घेत असाल तो सुद्धा व्हिडिओ त्यांचा त्या सह्या घेत असतानाचा व्हिडिओ आणि लिहितानाचा व्हिडिओ हा त्या ठिकाणी असणे अपेक्षित आहे. भारतीय साक्ष्य अधिनियम कलम 63(4)(c) अंतर्गत असलेले प्रमाणपत्र, फोटो किंवा व्हिडिओ काढण्याकरिता वापरलेल्या उपकरणांच्या मालकांचे प्रमाणपत्राची गरज नाही, तर जो कोणी त्या उपकरणांचे व्यवस्थापन करत असेल त्याने सुद्धा प्रमाणपत्र दिलं तरी त्या ठिकाणी चालतं. याचा उहापोह आपण मागच्या आपल्या व्हिडिओमध्ये केलेलाच आहे. पुढे सर्च आणि सीझर मेमोमध्ये जी वस्तू तुम्ही जप्त कराल त्याची इत्थंभूत माहिती, उदाहरणार्थ रंग, आकार, वजन इत्यादी माहिती लिहावी सीझर मेमोमध्ये. जर इलेक्ट्रॉनिक साधन जसे पेनड्राईव्ह, लॅपटॉप, मोबाईल इत्यादी जप्त करत असाल तर त्याचा मेक, कंपनी, सिरियल नंबर स्पष्टपणे लिहावे आणि सर्च सीझर कधी सुरू होऊन कधी संपला ते स्पष्टपणे लिहावे. सर्व जप्त वस्तूंचे वर्णन सीझर मेमोमध्ये लिहिले आहे किंवा नाही याची खात्री करा. त्यावर साक्षीदार आणि जप्ती अधिकारी यांनी त्यावर सह्या कराव्यात. ज्या व्यक्तीकडून जप्त केले ती वस्तू जरी जप्त केली असेल त्या व्यक्तीला सीझर मेमोची कॉपी द्यावी आणि त्याची तशी सही घ्यावी. हे बंधनकारक आहे, हे लक्षात घ्या. मेमरी कार्ड, पेन ड्राईव्ह व इतर स्टोरेज साधन जे आपण पंचनामाकरिता आपल्यासोबत घेतले असतील ते कोरे असल्याबाबतची नोंद पंचनामा सीझर मेमोमध्ये घेणे आवश्यक आहे. हे SOPच्या पेज नंबर 45 आणि 46 वर नमूद आहे. पुढे जर पंचनाम्याकरता वेळ जास्त लागत असेल याचा आपण अंदाज घ्यायचा आणि सोबत दुसरं एखादं मेमरी कार्ड आपल्यासोबत हे असणं आवश्यक आहे. कधी कधी असं होतं की आपला पंचनामा जो आहे तो बराच काल, बराच त्याला अवधी लागत असतो आणि कोणत्याही व्यत्ययाशिवाय आपल्याला पंचनामा किंवा ते रेकॉर्डिंग आपल्याला ती माननीय कोर्टामध्ये दाखवायची असेल तर त्यावेळी एक दुसरं कुठलं तरी पेनड्राईव्ह म्हणा किंवा त्याचं मेमरी कार्ड असेल तर ते मेमरी कार्ड आपल्यासोबत असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. हे SOPच्या पेज नंबर 46 वर मार्गदर्शन दिलेलं आहे. पुढे व्हिडिओ आणि फोटोग्राफ जर तुम्ही करत असाल तर त्यावेळी जर कोणी बळीत किंवा इंज्युअर्ड किंवा जो कोणी व्हिक्टीम त्या ठिकाणी असेल, जर तो उपस्थित असेल घटनास्थळी तर त्या ठिकाणी तुम्ही त्यांचा सुद्धा फोटो घेणं हा आवश्यक आहे. तसेच घटनास्थळ जर काही रक्ताचे डाग असतील, हाताचे किंवा पावलांचे ठसे, टायर मार्क यांचे फोटो असतील जर त्या ठिकाणी असतील तर त्या ठिकाणी तुम्ही फोटो घेत असताना ते मोजपट्टीसह घ्यावे आणि मोजपट्टी शिवाय सुद्धा घ्यावे. घटनास्थळ हे आकाराने जर मोठे असेल तर त्या ठिकाणी आपण एरियल व्ह्यूने चित्रीकरण करणं हे आपल्याकडून अपेक्षित आहे, असं SOPच्या पेज नंबर 45 वर दिलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न पडतो की सर्च आणि सीझर झालं, जर समजा आपण या संपूर्ण गोष्टीच्या केल्यात तर त्यानंतर आपण पोलीस स्टेशनला ज्यावेळेस येऊ तर पोलीस स्टेशनला आल्यानंतर एक्झॅक्टली आपल्याला काय करणं अपेक्षित आहे. तर ह्या SOP मध्ये आपल्याला म्हटलंय की जर समजा जर तुम्ही मोबाईलमध्ये जर मेमरी कार्ड असेल, मेमरी कार्डचा जर उपयोग करून जर तुम्ही व्हिडिओग्राफी केली असेल तर अशा वेळी ते मेमरी कार्ड एका एनव्हलपमध्ये टाकायचं, त्यावर ओळखीकरता गुन्ह्याची माहिती आणि त्या एनव्हलपवर टाकावी व ते सील करून अधिकृत पोलीस अधिकारी यांच्याकडे द्यावी आणि सदरचे सील एनव्हलप नंतर पुरावा विशेषज्ञ म्हणजे जो कोणी एक्सपर्ट तुमच्या पोलीस स्टेशनला असेल त्या एक्सपर्टकडे ते दिलं जाईल. तसंच सर्च व सीझर ज्यांनी केले असेल ते अधिकारी ती रेकॉर्डिंग पोलीस स्टेशनमध्ये असणारे तज्ज्ञांकडे देतील आणि मोबाईलच्या साहाय्याने त्या रेकॉर्डिंगची हॅश व्हॅल्यू काढतील. तसेच भारतीय साक्ष अधिनियमाचे कलम 63(4)(c) चे प्रमाणपत्र संबंधित पोलीस स्टेशनच्या ठाणे अंमलदार यांच्याकडे देतील. या बाबी चेन ऑफ कस्टडीचा जो फॉर्म आहे, त्या SOP मध्ये तो चेन ऑफ कस्टडीचा फॉर्म दिलेला आहे, तो चेन ऑफ कस्टडीचा फॉर्म हा त्यामध्ये ते सर्व संपूर्ण बाबी या त्यामध्ये लिहिल्या जातील. कोणाकडून, किती वाजता, कोणत्या तारखेला आणि कशा करता आपण तो मेमरी कार्ड असेल किंवा तो व्हिडिओ असेल हा त्यांच्याकडे आपण दिला तर ते संपूर्ण बाबी या चेन ऑफ कस्टडीच्या फॉर्ममध्ये लिहिणं हे आपल्याला बंधनकारक आहे. तसेच ते तज्ज्ञ समर्पित संगणकावर जे कोणी तज्ज्ञांकडे तुम्ही ते व्हिडिओग्राफी देत असाल तर ते तज्ज्ञ जे काही असतील ते तज्ज्ञ काय करतील, ते तज्ज्ञ तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये असणारा जो काही संगणक असेल तो संगणक फक्त तेवढ्यासाठीच उपयोगात येईल आणि त्या संगणकाचा जो ऍक्सेस असेल, तो संगणकाचा जो वापर असेल तो फक्त तो एक्सपर्टच करत असतील. अशा संगणकावर ते तज्ज्ञ तो संकलित करून ठेवतील, तो व्हिडिओ किंवा फोटो हे संकलित करून ठेवतील आणि जो व्हिडिओ आणि जो तुम्ही फोटोग्राफ त्या जो डेझिग्नेटेड कम्प्युटर ज्याला म्हटलेलं आहे, समर्पित संगणक त्याला जो म्हटलेला आहे, त्या डेझिग्नेटेड कम्प्युटरवर जो काही तो व्हिडिओ असेल त्याच व्हिडिओला मास्टर निगेटिव्ह असं त्यांनी SOP मध्ये संबोधलं आहे. मास्टर निगेटिव्ह म्हणजे काय, की जो तुम्ही व्हिडिओ आणला तो व्हिडिओ एक्सपर्टकडे दिला, एक्सपर्टनी तो केबल वगैरे लावून तो पुन्हा तुमच्या त्या लॅपटॉपमध्ये किंवा त्या डेस्कटॉपमध्ये त्यांनी सेव्ह केला, त्या सेव्ह केलेल्या व्हिडिओला त्यांनी मास्टर निगेटिव्ह असं म्हटलेलं आहे.
मग हे मास्टर निगेटिव्ह जे काही असेल ते मास्टर निगेटिव्ह तुमचं कायमस्वरूपी रेकॉर्ड असेल. त्याला जो काही तुम्ही सेव्ह कराल, एक्सपर्टने जे काही सेव्ह केलं पाहिजे त्या संगणकावर, त्याला त्यांनी त्या विशिष्ट जो काही FIR असेल तर विशिष्ट FIRचा नंबर दिला पाहिजे, कोणत्या तारखेला तो तुम्ही तो घेतलेला आहे, कोणत्या वेळेला आणि त्याचा सिरियल नंबर हे संपूर्ण टाकून तो आपण त्या डेस्कटॉपवर आपण तो सेव्ह केला पाहिजे. आणि हे सुद्धा लक्षात घ्या, जर समजा तुम्ही फक्त मोबाईलच्या साहाय्याने तुम्ही इंटरनल जी काही मेमरी असते मोबाईलची, ती मोबाईलची इंटरनल मेमरी वापरून जर तुम्ही व्हिडिओ तयार केला असेल तर आता जर आपण प्रत्येक याला जर आपण मोबाईलची इंटरनल मेमरी वापरत असू तर ती अशाने फुल होऊन जाईल आणि त्यानंतर ते आपल्याला पुन्हा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये वापरता येणार नाही. तर SOP याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे की हे संपूर्ण मास्टर निगेटिव्ह ज्यावेळेस तुम्ही तुमच्या संगणकावर पोलीस स्टेशनच्या संबंधित संगणकावर तुम्ही ज्यावेळेस घ्याल, या संपूर्ण बाबी झाल्यानंतर तुमच्या मोबाईल मधला जो काही व्हिडिओ असेल तो तुम्ही डिलीट करू शकतात, असं या SOPच्या पेज नंबर, जी नवीन SOP आहे त्याच्या पेज नंबर 21 वर त्यांनी लिहिलेलं आहे किंवा आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. पुढे या मास्टर जो काही आपण निगेटिव्ह पाहिला, या मास्टर निगेटिव्ह पासून आपल्याला त्या एक्सपर्ट जे काही असतील त्या एक्सपर्ट्सने तो मास्टर निगेटिव्ह न उघडता तो फक्त दुसऱ्या काही जरी पेन ड्राईव्ह किंवा दुसऱ्या काहीतरी स्टोरेज डिव्हायसेसवर त्यांनी पुन्हा तो कॉपी केला पाहिजे. हे लक्षात घ्या एक्सपर्टने सुद्धा की तो न उघडता मास्टर निगेटिव्ह जो काही असेल कम्प्युटरवरचा त्याला न उघडता त्यांनी तो दुसऱ्या पेनड्राईव्हवर तो त्यांनी कॉपी करायचा आहे आणि त्याला या SOP मध्ये निगेटिव्ह डुप्लिकेट किंवा मिरर इमेज असं संबोधलं आहे. मग आता हे जे निगेटिव्ह डुप्लिकेट बद्दलचा जो उल्लेख आहे तो जुन्या SOP मध्ये पेज नंबर 41 वर त्यांनी दिलेला आहे. तर बघा, आता ज्यावेळी आपण एखादा व्हिडिओ तयार करतो तर त्यावेळी कायद्याप्रमाणे आपल्याला त्या आरोपीचे वकील किंवा जेवढे आरोपी असतील त्यांना सुद्धा देणं बंधनकारक असतं. त्याचप्रमाणे जे आपले मान्य न्यायालय असेल त्या त्या मान्य न्यायालयाला कलम 105 जो आहे BNSSचा त्याप्रमाणे त्याला लवकरात लवकर ते मान्य न्यायालयाला सुद्धा देणं आपल्याला बंधनकारक आहे. मग हे देत असताना हे कसं द्यायचं, कसं द्यायचं म्हणजे हे मास्टर निगेटिव्ह आपण द्यायचा की त्याच्याकडून जे कॉपी केलेले आहेत ती द्यायची. तर मास्टर निगेटिव्ह बद्दल आपण त्याला काहीही हात न लावता तिच्यामधून त्या मास्टर निगेटिव्हची कॉपी आपण जी काही तयार केलेली असेल ती कॉपी ही आपण लवकरात लवकर जे आपलं संबंधित मान्य न्यायालय असेल त्या मान्य न्यायालयाच्या त्यांच्या एक रिपोर्ट आपल्या रिपोर्टसह तो हजर करायचा आणि ते मान्य न्यायालय त्यांचे जे काही संबंधित कम्प्युटर असेल किंवा तज्ज्ञ असेल त्यांच्याकडे उपलब्ध ते ते हॅश व्हॅल्यू वगैरे चेक करून ते त्यांच्याकडे ते त्यांच्या कम्प्युटरवर ते कॉपी करतील. आणि याचप्रमाणे आपले जो BNSS 105 जे काही बंधन आपल्यावर आहे की ते मान्य न्यायालयाला द्यावं, तर ते आपलं त्या ठिकाणी पूर्ण होईल. परंतु या ठिकाणी हे मात्र लक्षात घ्या की ज्यावेळी तुम्ही ते मान्य न्यायालयाला ज्यावेळेस तुम्ही ते मास्टर निगेटिव्ह मधून जी कॉपी केलेली एक कॉपी त्यांना द्याल, तर त्यावेळी आपल्याला त्या प्रमाणपत्र जे आहे भारतीय साक्ष्य अधिनियमाच्या जे प्रमाणपत्र आपल्याला दिलेले पार्ट ए आणि पार्ट बी, पार्ट ए प्रमाणपत्र हे ज्यांनी सीझर करत असताना ज्यांनी तो व्हिडिओ घेतला असेल त्यांनी तो द्यायचा आहे, आणि पार्ट बीचं प्रमाणपत्र जे कोणी एक्सपर्ट आपल्याकडे फुल मान्य तुमच्या पोलीस स्टेशनला कोणी असतील तर त्यांनी सुद्धा ते एक्सपर्ट म्हणून ते प्रमाणपत्र हे मान्य न्यायालयाला सादर करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जर अस्पष्ट फोटो असतील तर अस्पष्ट फोटो हे मान्य न्यायालयाला सादर करू नये असं मार्गदर्शन आपल्याला SOPच्या पेज नंबर 46 वरून दिसून येतं. त्याचप्रमाणे जे सरकारी वकील असतील किंवा जे आरोपीचे वकील असतील त्यांना सुद्धा आपल्याला त्याची कॉपी देणं गरजेचं आहे. तर ती कॉपी मास्टर निगेटिव्ह वरून पुन्हा ती कॉपी आपण करू शकतो आणि त्या कॉपीज आपण जेवढ्या तुम्हाला आवश्यक असतील तेवढ्या कॉपीज आपण त्या तयार करायच्या आणि त्या कॉपीज या आरोपीचे वकील किंवा मान्य सरकारी वकील यांना त्या आपण देणं गरजेचं आहे. मात्र एक यावेळी एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळी तुम्ही आरोपींना ती कॉपी देत असाल त्यावेळी तिची हॅश व्हॅल्यू जी तुम्ही काढलेली आहे ती हॅश व्हॅल्यू आणि त्यांना जी तुम्ही कॉपी देताय ती हॅश व्हॅल्यू या दोघांची हॅश व्हॅल्यूची टॅली करा, ते एकच आहे हे बरोबर लक्षात घ्या आणि त्यानंतर त्यांची खात्री करून घ्या की बाबा हे जे तुम्हाला आम्ही देत आहोत तेच आम्ही जे जप्त केलंय ते तीच हॅश व्हॅल्यू तुम्हाला न दिलेल्या पेनड्राईव्हची हॅश व्हॅल्यू ती एकच आहे. आणि यांची खात्री झाल्यानंतर तसे आरोपी किंवा आरोपीच्या वकिलांची त्यावर सही घ्या की त्यांना जी दिलेली आहे ती सेमच कॉपी दिलेली आहे. पुढे त्या SOPच्या पेज नंबर 59 वर त्यांनी असं म्हटलं आहे की दुसऱ्या दिवशी म्हणजे समजा आज जे काही तुमच्याकडे सर्व जे काही घडामोडी झाल्या तुमच्या पोलीस स्टेशन मधल्या, तर त्या सर्व घडामोडी या तो तुमच्या एक्सपर्ट जो काही असतील पोलीस स्टेशनचे जे काही एक्सपर्ट असतील त्यांनी ते एक्सपर्टने मागील 24 तासाचं जे काही रेकॉर्डिंग असेल ते एका पोर्टेबल डिव्हाइसमध्ये घ्यायचं. पोर्टेबल डिव्हाइस म्हणजे इकडनं तिकडे हलवता येईल असं, म्हणजे पेनड्राईव्ह असेल, हार्ड डिस्क असेल, हे संपूर्ण हे एका हार्ड डिस्क किंवा पेनड्राईव्हवर घ्यायचं आणि ते ट्रान्सफर करायचं कोणाला, तर मान्य न्यायालय जे काही असतील तुमच्या संबंधित त्या मान्य न्यायालयाच्या स्टोरेज डिव्हाइसवर ते डाउनलोड किंवा ट्रान्सफर करणं गरजेचं आहे असं SOPच्या पेज नंबर 59 वर आपल्याला दिसून येतं. काही आपल्याला प्रश्न येतील की पोलीस अधिकारी यांनी त्यांची ड्युटी सुरू होण्याआधी काही काही काळजी घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये त्यांनी म्हटलंय SOPच्या पेज नंबर 39 वर की आपल्याकडे असणारा जो कॅमेरा जो आहे तो सुस्थितीत आहे की नाही ते बघणं गरजेचं आहे. तसंच मेमरी कार्ड जे काय आहे ते रिकामे आहे की नाही याची खात्री करा. कॅमेरा जर बॅटरी असेल, मोबाईलची बॅटरी असेल ती व्यवस्थित आहे की नाही ते लक्षात घ्या. 90 डिग्री मोजमाप पट्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. 90 डिग्री एक मोजमाप पट्टी येते ती सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. या सर्व गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, जर लैंगिक अत्याचार झालेली पीडित मानसिक मानसिकरित्या पीडित जी असेल ती मानसिकरित्या व शारीरिकरित्या जर अक्षम असेल तर जबाब कसा आणि कुठे घ्यावा? तर तो जबाब जो आहे तो त्या पीडितेच्या घरी किंवा तिला ज्या ठिकाणी कम्फर्ट असेल किंवा त्याला कम्फर्ट असेल त्या ठिकाणी तो घेणं गरजेचं आहे आणि तो व्हिडिओग्राफ करणं हे बंधनकारक आहे. मग तो व्हिडिओग्राफ जर तुम्ही करत असाल त्यांचा जबाब घेत असताना, तर जबाब घेत असताना तो क्लोजअप, तो कॅमेरा जो असेल तो क्लोजअप करावा. क्लोजअप सेटमध्ये क्लोजअप असा सेट करून तो जबाब त्यांचा आपण घेणं अपेक्षित आहे. पुढे जे प्रश्न क्रमांक 3, जखमी साक्षीदार यांच्या जखमेचे फोटो कसे घ्यावे, याबाबत जी SOP आहे, जुनी SOP, त्याच्या पेज नंबर 40 वर त्यांनी मार्गदर्शन केलंय की जखमी यांच्या जखमांचे फोटो घेताना कॅमेरा हा 90 डिग्री अँगलवर सेट करून फोटो घ्यावा. तसेच जखमी साक्षीदार यांचे फुल फोटो सुद्धा घेणे अपेक्षित आहे. कोण आहे त्याचा संपूर्ण एक फोटो म्हणजे चेहऱ्यासह त्यांचा फोटो घेणं एक अपेक्षित आहे. तसंच जखमेचे फोटो हे क्लोजअप करून मोजपट्टीसह आणि मोजपट्टी शिवाय असा घेणं अपेक्षित आहे. तसेच पोलीस अधिकारी यांनी जखमेचे फोटो कॅमेऱ्याच्या LCD जो काही असेल तुमचा त्यावर तो बघावा आणि त्यानंतर तो स्पष्ट आहे किंवा अस्पष्ट आहे याची ती खात्री करावी. महत्वाचे म्हणजे सदरचा व्हिडिओ किंवा फोटो दुसऱ्या कोणत्याही डिव्हाइसवर जो डिजिटल इमेजेस एडिट करू शकतो, म्हणजे दुसऱ्या एखादा मेमरी रीडर, जो मेमरी कार्ड असेल, जे मेमरी रीडर कार्ड असतं किंवा कम्प्युटर असतं, यांच्यावर तो ओपन करून बघू नये. आपण ज्या डिव्हाइसवर तो फोटो घेतला असेल त्याच ठिकाणी तो ओपन करून बघावा आणि दुसऱ्या याच्यावर तो आपण बघू नये. पुढे काही ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की पोलीस आपल्याला पंच रात्रीच्या वेळेस समजा काही तुमची रेड करत असाल, सर्च करत असाल, तर त्यावेळेस प्रत्येक वेळेस आपल्याला पंच आपल्याला अपेक्षित म्हणजे उपलब्ध होतील याची काही म्हणजे खात्री नसते. तर अशा वेळी SOP ने पेज नंबर 34 वर असं म्हटलं आहे की पोलीस हे पंच होऊ शकतात. तर कधी होऊ शकतात? तर ते दुसरी जर व्यक्ती तर त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नसेल, अशाच वेळी पंच म्हणून पोलीस सुद्धा पंचनाम्यावर किंवा सीझर मेमोवर स्वाक्षरी किंवा सही करू शकतात. पुढे ज्या मोबाईलद्वारे व्हिडिओ शूटिंग केली तर त्या मोबाईलमध्ये मेमरी कार्ड स्लॉट नसेल आणि फक्त जर इंटरनल मेमरी असेल तर सदरचा व्हिडिओ किंवा फोटो आवश्यक त्या साधनामध्ये कॉपी केल्यानंतर डिलीट करता येईल का? तर हो, आपल्याला तो करता येतो. आत्ताच आपलं ते डिस्कशन झालेलं आहे. पुढे बघा, हे लक्षात घ्या, ही जी काही SOP आहे ही SOP ही सर्वांगीण नाहीये, म्हणजे त्यामध्ये जे काही मार्गदर्शन दिलेलं आहे ते सर्वांगीण नाहीये, ते डेव्हलपिंग स्टेजमध्ये आजही आहे. तर त्यात त्यांनी असंही म्हटलंय की त्या SOPच्या पेज नंबर 46 वर की ही SOP सर्वांगीण नाही, जर स्टेट गव्हर्नमेंट जे काही राज्य शासन असेल किंवा पोलीस मशिनरी असेल ते वेगवेगळी सुद्धा त्यांचे जे रूल्स असतील किंवा अजून याच्यापेक्षा जास्त बेटर काही करू शकत असतील तर ते सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं होतं की पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण काय करणं अपेक्षित आहे आणि आपण जर सर्च अँड सीझर करत असाल तर त्या ठिकाणी काय करणं अपेक्षित आहे, कोणता कॅमेरा काय करणं, या सर्व गोष्टी ज्या काय आहे हे आज या आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंप्लीट केलेलं आहे. तर पुढचा व्हिडिओ जो असेल तो चेन ऑफ कस्टडी ही आपण कशी भरावी या संदर्भातला आपण बघूया. तोपर्यंत नमस्कार, आपला आभारी आहे. Thank you.